नमस्कार मंडळी, एक महिला मृत्यूनंतर मेल्यानंतरही अगदी 6 वर्षानंतर तिच्या कुटुंबाला, नवऱ्याला, मुलांना भेटली. खरं तर पुनर्जन्माच्या रहस्याचा उलगडा करणारी ही स्टोरी आहे नगर जिल्ह्यामधली. नगर जिल्ह्यामधल्या एका कुटुंबासोबत घडलेली. खरं तर मंडळी, तुमचाही विश्वास बसणार नाही की एखादी महिला मेल्यानंतर, मृत्यूनंतरही परत तिच्या नातेवाईकांना, तिच्या नवऱ्याला कशी काय भेटू शकते. तर चला मंडळी, पुनर्जन्माच्या रहस्याचा गौप्यस्फोट करणारी ही स्टोरी सांगायला मी लगेच सुरुवात करतो. तर नगर जिल्ह्यामध्ये रस्त्याच्याच बाजूला एक हॉटेल व्यावसायिक व्यक्ती राहतात. वय त्यांचं साधारण 55 ते 60 वर्ष. मुलंही एक दोन मोठी मोठी झालेली आहेत, ते त्यांचा व्यवसाय बघत आहेत. एक मुलगी आहे, ती पुण्यामध्ये आहे, तिचं लग्न वगैरे झालेलं आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि अशामध्येच ते जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्या पत्नीचं निधन होतं. ही घटना आहे 5 ते 6 वर्षापूर्वीची. बघा मंडळी, त्या पत्नीचं निधन झाल्यानंतर तब्बल 6 वर्षानंतर तिच्या नवऱ्याच्या स्वप्नामध्ये ती येते आणि म्हणते की मला भेटायला या, माझा पुनर्जन्म झालेला आहे. आणि मंडळी, पहाटेच्याला स्वप्नामध्ये ती आपल्या नवऱ्याला सांगते की कर्नाटक राज्यामधल्या निपाणी या गावामध्ये माझा पुनर्जन्म झालेला आहे. ज्या ठिकाणी जन्म झाला त्या हॉस्पिटलचं, त्या दवाखान्याचं नाव सांगते आणि तिनं जिच्या पोटी जन्म घेतला त्या तिच्या स्वतःच्या आईचंही नाव सांगते आणि वडिलांचंही नाव सांगते. तो जो व्यक्ती असतो, ते जे आजोबा असतात 55-60 वर्षाचे, ते अगदी धार्मिक स्वरूपाचे असतात, देवाधर्मामधले असतात. आणि मेल्यानंतर रात्री अचानकपणे स्वप्नामध्ये तब्बल 6 वर्षानंतर त्यांची पत्नी, त्यांची बायको आलेली असते. दचकून ते जागे होतात. खरं तर म्हातारपणी लवकरच बायकोचे जाण्यामुळे, बायकोचा लवकरच मृत्यू झाल्यामुळे तो विरह त्यांना सहन झालेला नसतो. आणि अशातच त्यांना हे स्वप्न पडतं की स्वप्नामध्ये येऊन त्यांची जी पत्नी आहे, त्यांची जी बायको आहे, ती असे म्हणते की कर्नाटक राज्यामधल्या निपाणी या गावामध्ये माझा पुन्हा जन्म झालेला आहे, मला भेटायला या तुम्ही. ज्या दवाखान्यामध्ये जन्म झाला त्या दवाखान्याचंही नाव सांगते की गांधी हॉस्पिटल. आता हे बाबा थोडे लिहिता वाचता असतात, ह्यांना लिहिताही येत असतं, वाचताही येत असतं. चटकन झोपेमधून जाग आल्यानंतर बाजूलाच काहीतरी डायरी किंवा हरिपाठाचं पुस्तक असतं आणि त्याच्या कव्हरवरती पाठीमागे लिहितात की बायकोने स्वप्नामध्ये येऊन नेमकं कोणत्या ठिकाणी जन्म झालेला सांगितलेला आहे. त्या निपाणी गावाचं नाव लिहितात, गांधी हॉस्पिटलचं नाव लिहितात आणि 4 तारखेला माझा पुनर्जन्म झालेला आहे असं त्यांच्या पत्नीनं स्वप्नामध्ये येऊन सांगितलेलं असतं. झालं, दिवस उजाडतो. ते बाबा अगदी बेचैन होतात.
की स्वप्नामध्ये येऊन बायकोनं सांगितलेलं आहे की माझा पुनर्जन्म झालेला आहे. आता त्या ठिकाणं आपण शोधून काढायचं आणि काहीही झालं तरी त्या ठिकाणी खरंच तिचा पुनर्जन्म झालेला आहे का हे बघायचं. खरं तर ते जे बाबा असतात ते हॉटेल व्यावसायिक असतात. रस्त्याच्याच बाजूला एक छोटंसं हॉटेल असतं, तिथे हॉटेलवरती ते चहा विकायचे किंवा वडापाव, पुरी भाजी वगैरे वगैरे जे काही पदार्थ असतात तर ते हॉटेलमध्ये विकायचे. आणि त्यांनी जो पत्ता लिहून घेतलेला होता कर्नाटक राज्यामधल्या निपाणी शहराचा आणि त्या गांधी हॉस्पिटलचा, त्यांनी तो तपास लावायला सुरुवात केली. परंतु ते एवढे काही पूर्णपणे शिक्षित नव्हते, शिकलेले नव्हते एवढेही, फक्त लिहिता वाचता येत होतं. त्यांना नेमकं कोणतं ते ठिकाण नेमकं कुठे आहे हे लवकर समजेनासं झालं. त्यांनी मुलांनाही विचारलं, परंतु मुले म्हणाले की बाबा तुम्ही आता म्हातारपणी कशाला ह्या भानगडीमध्ये पडतात, कुठे तुम्हाला स्वप्न पडलं आणि हे काय खरं असतंय वय? आता तुम्ही तिथे कर्नाटकमध्ये जाणार, बसने जाणार, असे जाणार तसे जाणार, तिथे गेल्यानंतर तुम्ही विचारणार, तिथे खरं तर तुम्ही अनोळखी, कोणी अनोळखी बाबा आलेला आहे, जादूटोणा करणारा आहे, म्हणून उलट तुम्हाला ती लोकं मारहाण करतील. त्याच्याऐवजी तुम्ही असे करा की तिथे जाऊच नका. असे करून ते बाबा जे आहेत ते पुण्यामध्ये दिलेल्या त्यांच्या मुलीच्याही घरी जातात, मुलीचीही भेट घेतात आणि मुलीला सगळा काही प्रसंग सांगतात. मुलीकडूनही हेच उत्तर येतं की बाबा काही नसतं, स्वप्न काही खरं नसतं. परंतु ते बाबा हट्टच धरतात की काही जरी झालं तरी मला बघायचं आहे की माझी म्हातारी, माझी जी पत्नी आहे, बायको आहे, ती स्वप्नामध्ये आली होती आणि कर्नाटक राज्यामधल्या त्या निपाणी शहरामध्ये माझा पुन्हा जन्म झाला हे सांगत होती. काहीही झालं तरी मला तिथं जाऊन भेटायचंच आहे. बाबांनी हट्ट धरला. परंतु ते जे ठिकाण आहे ते अनोळखी होतं, त्यांना सहसा भेटणार नव्हतं. परंतु असंच एक 8 ते 10 दिवस निघून गेले. बाबा त्याच चिंतेमध्ये होते की काही जरी झालं तरी तिथं जायचं आपण, आपल्या म्हातारीचा, आपल्या बायकोचा खरंच पुन्हा जन्म झालेला आहे का ते बघायचं. झालं मंडळी, 15 दिवस निघून गेले आणि तब्बल 15 दिवसानंतर त्या बाबांच्या हॉटेलच्या समोर दोन मेंढपाळ धनगर आले. खांद्यावरती घोंगडी होती, कपाळी हळदीचा वगैरे हळद वगैरे भंडारा लावलेला होता, फेटा बांधलेला होता, हातामध्ये घुंगराच्या काट्या होत्या. आणि ते जे धनगर दोन आलेले आहेत ते बाहेर हॉटेलच्या खुर्च्यावरती बसलेले आहेत, टेबलाच्या पुढे बसलेले आहेत आणि त्यांनी चहा मागवला.
हे बाबा हॉटेल चालवणारे होते. सोबतीला एखादा दुसरा माणूस असतोच. बाबांनी चहा बनवून त्या धनगरांकडे दिला आणि चहा पित असतानाच त्या दोन धनगरांमध्ये चर्चा सुरू होती की यात्रा फार चांगली झाली. तेव्हा न राहून ह्या हॉटेल चालवणाऱ्या या आजोबांनी विचारलं की बाबा हो, नेमकं कुठल्या यात्रेला गेला होता तुम्ही म्हणायचं. तेव्हा त्या धनगरांनी सांगितलं की फार दूरवरती त्या कर्नाटक राज्यामध्ये निपाणी म्हणून गाव आहे, तिथं यात्रेला गेलेलो होतो. लगेच बाबांच्या लक्षामध्ये आलं की आपल्याही म्हातारीने मेलेल्या आपल्या पत्नीने स्वप्नामध्ये येऊन सांगितलेलं ते गाव होतं, तेही निपाणीच होतं आणि तेही कर्नाटक राज्यामध्येच होतं. झालं, त्या बाबांनी त्या धनगरांना, त्या मेंढपाळांना विचारलं की बाबा नेमकं जायचं कुठून, ते जे निपाणी गाव आहे ते किती दूरवरती आहे, नेमकं जाण्याचा मार्ग वगैरे सगळं काही बाबांनी लिहून घेतलं. आणि परत ते बाबा पुण्यामध्ये असणाऱ्या आपल्या मुलीकडे गेले. त्या मुलीचीही जी लेकरं आहे ती मोठमोठी होती. त्या आजोबांचं आणि नातवाचं हे फार जवळचं नातं आहे, आपल्याला माहीत आहे. त्या मुलीचा जो मुलगा आहे तो चांगला बऱ्यापैकी शिकलेला होता, शिक्षण घेत होता. त्याने तो जो पत्ता आहे तो गुगलला मोबाईलच्या मॅपवरती वगैरे टाकला आणि नेमकं कुठं ते शहर आहे, नेमकं कर्नाटकमध्ये कुठे ते गांधी हॉस्पिटल आहे, निपाणी गाव आहे, ते त्यांनी शोधून काढले. आणि त्यांची मुलगी, काही नातवंड आणि हे आजोबा प्रवासाला लागले. बघता बघता ते कर्नाटक राज्यामधल्या त्या निपाणीमध्ये असणाऱ्या गांधी हॉस्पिटलला जाऊन पोचले. वेळ सायंकाळी 5 ते 5:30 वाजायची होती. आणि त्या दवाखान्यामधून सगळे काही दवाखान्यामधले नर्स असतील किंवा काही कामगार असतील, शिपाई असतील, ते आता घरी जायला लागलेले होते. कारण 5 वाजायच्या दरम्यान त्यांची सुट्टी झालेली होती. कामाची सुट्टी होऊन ते घरी निघालेले होते. आणि मात्र त्यांना जायला आता या बाबांना तिथे उशीर झालेला होता. त्यांनी त्या कर्मचाऱ्यांना, त्या दवाखान्याच्या बाहेर असणाऱ्या कर्मचाऱ्यांना विचारायला सुरुवात केली की मला तुमची जी वही असते, नोंद वही, ती वही बघायची आहे की 4 तारखेला एक मुलगी या ठिकाणी या गांधी हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेली आहे. तिच्या आईवडिलांचं नाव वगैरे स्वप्नामध्ये माझ्या आलेलं होतं आणि असा असा प्रकार घडलेला आहे आणि ती जन्माला आलेली जी मुलगी आहे तुमच्या दवाखान्यामध्ये ती दुसरी तिसरी कोणी नसून ती माझी पत्नी आहे. कदाचित ते जे कर्मचारी आहेत त्या दवाखान्यामधल्या जे काही नोकर आहेत त्यांनी वेड्यात काढायचं काम केलं की असं काही नसतं, तुम्ही जावा आणि आता आमची नोकरीची सुट्टी झालेली आहे, 5 वाजलेले आहेत, आम्हालाही घरी जायचं आहे.
शेवटी न राहून हे जे बाबा आहेत त्यांच्या मुलीने, यांच्या नातवाने आग्रह धरला. तेव्हा ते जे कर्मचारी आहेत त्यांनी सांगितलं की जावा दवाखान्यामध्ये जे मुख्य डॉक्टर आहेत, मेन डॉक्टर आहेत त्यांना भेटा. आता आमची सुट्टी झाली, आम्ही निघालो. तर हे जे बाबा आहेत हे आपल्या मुलीसोबत, मोठ्या नातवासोबत दवाखान्यामध्ये गेले. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर ते जे डॉक्टर आहेत त्यांची भेट घेतली आणि सगळं काही घडलेला प्रकार त्या बाबांनी त्या डॉक्टरांना सांगितला आणि त्या डॉक्टर साहेबांना म्हणाले की बाबा, मी तुमचे पाय धरतो डॉक्टर साहेब, परंतु मला 4 तारखेला कोण मुलगी इथे जन्मली आहे का या निपाणी गावामधली ते मला सांगा, कारण ती दुसरी तिसरी कोणी नसून माझी बायको, माझी पत्नी आहे. तिने माझ्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की या ठिकाणी माझा पुनर्जन्म झालेला आहे. ह्या बघा, जसं मला स्वप्न पडलं आणि स्वप्नामधून जाग आली तसं मी सगळं काही या वहीवरती लिहून घेतलेलं आहे. झालं. त्या डॉक्टरांनीही ठीक आहे म्हणून ती जी नोंदवही आहे, म्हणजे कोणत्या तारखेला कोणतं मूल वगैरे जन्माला आले ते सगळं काही व्यवस्थित रेकॉर्ड त्या वहीवरती, त्या फाईलवरती लिहून ठेवलेलं असतं. ती फाईल डॉक्टरांनी काढली आणि काय आश्चर्य मंडळी, खरंच 4 तारखेला एका मुलीचा त्या दवाखान्यामध्ये जन्म झालेला होता. आणि या बाबांच्या स्वप्नामध्ये येऊन त्या मुलीनं तिच्या आईवडिलांचं जसं नाव सांगितलेलं होतं तसंच त्या गांधी हॉस्पिटलमध्ये त्या डॉक्टरांच्या त्या फायलीलाही नाव होतं. आणि त्या फाईलवरूनच त्यांनी, त्या बाबांनी, त्यांच्या मुलीने, नातवाने नंबर घेतला, त्या मुलीच्या घरच्यांचा नंबर घेतला आणि त्या ठिकाणी बाहेर येऊन फोन लावला आणि सांगितलं की आम्ही असं असं महाराष्ट्रामधून आलेलो आहे, नगर जिल्ह्यामधून आम्ही आलेलो आहे आणि आमची जी ते जे बाबा आहेत त्यांनी सांगितलं की आमची जी पत्नी आहे ती मरून 6 वर्षे झाली आणि स्वप्नामध्ये येऊन माझ्या पत्नीनं, माझ्या बायकोनं मला असं सांगितलेलं आहे की या या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. काहीही करा, तुमची जी जन्मलेली मुलगी आहे तिला मला एकदा भेटायचं आहे. तेव्हा त्या ज्या मुलीचे आई वडील असतील त्यांनी साफ नकार दिला, धमकावू लागले, कारण त्यांना वाटलं की हे कुठून नेमके लोक आलेले आहेत, हे खरं तर आपल्या लहान बाळासोबत काहीतरी जादूटोणा वगैरे काही करणार नाहीत ना, याची त्यांना भीती वाटत होती. त्याच्यामुळे ते म्हणत होते की अजिबात नाही, काही जरी झालं तर तुम्हाला आमच्या या लेकराला, लहान बाळाला भेटता येणार नाही ना. शेवटी या बाबांची किंवा याच्या नातवांची किंवा या बाबांची जी मुलगी आहे त्यांची तिथे ओळख ना पाळख, नवीन ठिकाणी नेमकं कसं बोलणार, काय बोलायचं. शेवटी त्यांनी गयावया केलं, फोनवरून विनवणी केली आणि कसंबसं त्या ज्या मुलीचे घरचे आहेत आईवडील त्यांनी भेटायला बोलवलं. तिथून ते निपाणी या गावामध्ये कर्नाटकमध्ये ज्या ठिकाणी त्यांचं घर आहे ज्या ठिकाणी ती मुलगी जन्मली त्या ठिकाणी गेले. गेल्यानंतर घरामध्ये वगैरे त्या लोकांनी बसवलं, कारण ते जे कर्नाटक भाग आहे तिथली बऱ्यापैकी लोक मराठीसुद्धा बोलतात आणि कन्नडही बोलतात. तर त्या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी गेलं तर हे जे बाबा आहेत ह्यांचं ह्यांच्या मुलीचं नातवाचं घरामध्ये स्वागत केलं, चहा पाणी वगैरे त्यांनी दिलं. आणि शेवटी या ज्या बाबांची मुलगी आहे त्या मुलीच्या मांडीवरती ते लहान बाळ, ती लहान मुलगी त्या मुलीच्या आईवडिलांनी दिली. तर बघा मंडळी, चहा पाणी वगैरे झाले, हे जे बाबा आहेत हे वगैरे चहाही पेले आणि सगळं काही त्या घरच्यांना, त्या मुलीच्या घरच्यांना समजावून सांगितलं की तुमचं जे बाळ आहे हे आमची पत्नी आहे आणि हिचा पुनर्जन्म झालेला आहे. स्वप्नामध्ये माझ्या येऊन सगळं काही तिनं सांगितलेलं आहे, म्हणून एवढ्या दूरहून आम्ही भेटायला आलेलो आहे. कृपया पाया पडतो तुमच्या, फक्त एकदा माझ्या मांडीवरती द्या. आणि त्याही मुलीच्या आईवडिलांनी, त्या लहान बाळाच्या आईवडिलांनी ह्या बाबाच्या मांडीवरती ती मुलगी दिली. आणि काय आश्चर्य मंडळी, खरंच जसं काही स्वप्नामध्ये आलेली होती त्यांची ती पत्नी वारलेली आणि तिनं सांगितलेलं होतं की माझा पुनर्जन्म झालेला आहे. थोडक्यामध्ये खरोखरच तिचा पुनर्जन्म झालेला होता असं म्हणायला हरकत नाही. कारण जशी ती लहान मुलगी, जसं ते लहान बाळ त्या कर्नाटकमधल्या त्या लोकांनी त्या बाबांच्या मांडीवरती दिलं, तशी ती मुलगी एकटक त्या बाबांच्या चेहऱ्याकडे बघू लागली. काय आश्चर्य असू शकतं मंडळी. आणि लगेच त्या बाबांच्या चटकन लक्षामध्ये आलं की आपल्या बायकोचा पुनर्जन्म झालेला आहे. स्वप्नामध्ये येऊन तिनं सांगितलेलं आहे की मला भेटायला या, या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे. अक्षरशः मंडळी त्या बाबांचं हृदय भरून आलं. खळखळ खळ डोळ्यामधून त्यांचे अश्रू येऊ लागले आणि ते अश्रू त्या मुलीच्या अंगावरती पडू लागले. आणि एवढ्यातच त्या बाबांची नजर गेली त्या मुलीच्या एका डोळ्याच्या बाजूला असणाऱ्या जन्मखुणीवरती. जन्मताच त्या मुलीच्या बाजूला काहीतरी एक तीळ वगैरे काहीतरी जन्मखूण असते, तशी जन्मखूण होती. लगेच बाबांना विश्वास पटला आणि बाबाही म्हणाले की बघा, माझी जी धर्मपत्नी होती, माझी जी बायको, माझी जी म्हातारी होती, तिच्याही अंगावरती, तिच्याही डोळ्याच्या बाजूला अशीच जन्मखूण होती. लगेच बाजूला मुलीचा मुलगा होता, म्हणजे नातू होता. त्या नातवाने मोबाईलमधून आपल्या आजीचा फोटो काढला आणि त्या लोकांना दाखवला. आणि काय आश्चर्य मंडळी, त्या फोटोमध्ये सुद्धा त्या महिलेच्या, त्या आजीच्या डोळ्याच्या बाजूला जशी जन्मखूण होती तशीच जन्मखूण या मुलीच्याही डोळ्याच्या बाजूला होती. तर खरं तर हा जो प्रसंग आहे हा प्रसंग स्वतः त्या बाबांनी सोशल मीडियावरती मांडलेला आहे. तर बघा मंडळी, पुनर्जन्माचं रहस्य उलगडणारा हा एक प्रसंग आज तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला की खरंच पुनर्जन्म असतो.
पुनर्जन्माला खरं तर विज्ञान मान्यता देत नाही किंवा विश्वास ठेवत नाही, परंतु अध्यात्मशास्त्र, पुराण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या मात्र पुनर्जन्म आहे हे खरं मानतात आणि खरंच पुनर्जन्म हा असू शकतो.